प्रभाग क्रमांक 7 मध्ये नगरसेवक व नगराध्यक्षांचा आभार दौरा, तर समस्या मार्गी लावण्याच्या अधिकाऱ्यांना कडक आदेश. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार प्रशांत, NEWS NMPमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकानंतर किंवा जनसंपर्क मोहिमेच्या निमित्ताने संगमनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सौ मैथिलीताई तांबे, प्रभाग क्रमांक 7चे नगरसेवक नितीन अभंग आणि सौ मालतीताई धनंजय डाके यांनी आज प्रभागामध्ये आभार भेट दौरा आयोजित केला होता. या दौऱ्यादरम्यान त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. तर या भेटीदरम्यान प्रभागातील नागरिकांनी रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि पथदिवे यांसारख्या विविध नागरी समस्या लोकप्रतिनिधीसमोर मांडल्या. मतदारांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल सर्व मान्यवरांनी त्यांचे आभार मानले आणि प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्याचे आश्वासने दिली आहेत. केवळ चर्चा न करता नगराध्यक्षा सौ मैथिलीताई तांबे आणि नगरसेवक नितीन अभंग यांनी तक्रारीचे गांभीर्य ओळखून नगर परिषदेच्या संबंधित विभागाशी, अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क साधला. प्रभागातील समस्यांची सविस्तर माहिती देऊन त्या तातडीने सोडवण्याचे कडक आदेश अधिकाऱ्यांना दिले आहेत. लोकप्रतिनिधींच्या या तत्परतेमुळे प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या दौऱ्यात प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकप्रतिनिधींनी दाखवलेल्या या ॲक्शन मोडमुळे विकास कामांना वेग येईल अशी आशा व्यक्त नागरिकांमधून केली जात आहे. NEWS NMP करिता रफिक सौदाकरसह शौकत पठाण, संगमनेर.